मंडळी, इतिहासात नोंद असलेली एक विनाशकारी घटना ज्याने संपूर्ण जग हादरलं आणि ती घटना म्हणजे अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर केलेला अणुबॉम्ब हल्ला. आणि याच विध्वंसक अणुबॉम्बची निर्मिती करणारा वैज्ञानिक रॉबर्ट ओपेनहायमर, त्याच्या आयुष्यावर आधारित आहे ओपेनहायमर हा हॉलिवूड चित्रपट. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. Oppenheimer या हॉलिवूड चित्रपटाचा रिव्ह्यू मी घेऊन आली आहे. हा चित्रपट कसा आहे ते आपण जाणून घेऊयात. तर ख्रिस्तोफर नोलन याची शैली आणि त्याच्या चित्रपटाचे जर तुम्ही चाहते असाल तर हा चित्रपट तुम्हाला नक्की आवडेल, कारण टेनेट असेल, इंटरस्टेलार असेल, डार्क नाईट, डनकर्क यासारखी चित्रपट देणारा नोलन आणि पुन्हा एक मास्टरपीस घेऊन आलाय. पण नोलन फॅन्सची कदाचित थोडीफार निराशा होऊ शकते, त्याची काही कारणं आहेत. पण त्याआधी ओपेनहायमर हा चित्रपट कसा आहे, त्याच्यात कोणकोणत्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ते आधी जाणून घेऊयात. आता क्रिस्टोफर नोलनची फिल्म आहे म्हटल्यावर एक वेगळं इल्युजन त्या सादरीकरणात असतं आणि ते या चित्रपटातही जाणवतं. आपण त्या कथेमध्ये समरस होऊन जातो आणि जणू या सगळ्या गोष्टी आपल्याच अवतीभोवती घडतायत की काय असं वाटू लागतं. या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी, सिनेमाचा प्लॉट आणि प्रत्येक फ्रेम जशी डोळ्यात साठवून ठेवावी अशी आहे. मुळात चित्रपटाचा बॅकग्राऊंड स्कोअर अतिशय सुंदर आहे आणि ते थक्क करणार आहे. बॅकग्राऊंड स्कोअर आणि सिनेमॅटोग्राफी जी आहे ती या चित्रपटाची आकर्षित करणारी आहे. तर ओपेनहायमरची मुख्य भूमिका साकारणारा आयरिश ॲक्टर किलियन मर्फी या चित्रपटातील भूमिकेत पूर्णतः समरस झालाय. नेटफ्लिक्सवरील पीकी ब्लाइंडर्स या सिरीजमधून त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आणि पुन्हा एकदा या सिनेमातूनही तो लक्ष वेधून घेतोय. मोठ्या प्रमाणात त्याचे क्लोजअप शॉट्स आपल्याला या चित्रपटात बघायला मिळतात आणि त्याच्या अभिनयातील सहजतेमुळे एक जणू मॅजिक क्रिएट होत आहे आणि या भूमिकेत त्याने पूर्णपणे न्याय दिलेला आहे आणि किलियन मर्फीची कास्टिंग योग्य झाली आहे. याशिवाय एमिली ब्लंट देखील ओपेनहायमरच्या पत्नीची भूमिका साकारते, तिनेही अनेक सीनमधून लक्षवेधी काम केलंय. याशिवाय अनेक कलाकार आपल्याला या चित्रपटात बघायला मिळतात. रॉबर्ट डाउनी ज्युनियरची देखील महत्वाची भूमिका आहे, मात्र त्याचं कॅरेक्टर तितकं प्रभावी वाटत नाहीये. तर मनोरंजनाच्या बाबतीत हा चित्रपट काही प्रमाणात कमी पडलाय, कारण चित्रपटात भरपूर संवाद आहेत. म्हणूनच चित्रपटाचा फर्स्ट हाफ म्हणजेच पूर्वार्ध जो आहे तो कंटाळवाणा वाटू शकतो, मात्र सेकंड हाफ इंटरेस्टिंग आहे, एंगेजिंग आहे. चित्रपटात क्वांटम फिजिक्स असेल किंवा वैज्ञानिक फिजिक्स विषयी किंवा इतर संवाद संभाषण असेल ते काही जणांना आकर्षित करू शकणार नाहीयेत असं वाटतंय.
तर या चित्रपटातील अणुबॉम्बच्या चाचणीचा सीन असेल किंवा ओपेनहायमरचं स्पीच किंवा त्याचं इंटरोगेशन, हे महत्वाचे सीन्स आहेत, ते थक्क करणार आहेत. यासोबतच उत्तम सिनेमॅटोग्राफी आणि उत्तम बॅकग्राऊंड स्कोअरचं त्याची जोड मिळाल्याने ते सीन्स लक्षात राहतात. नोलनच्या आतापर्यंतच्या चित्रपटांनी प्रेक्षकांची अपेक्षा वाढवली आहे. या चित्रपटाकडूनही खूप अपेक्षा होत्या, काही प्रमाणातच त्या भंग होतात, कारण चित्रपटाचा कालावधी मोठा आहे, मोठ्या प्रमाणात संवाद आहेत. पण जर या गोष्टी वगळल्या तर हा चित्रपट शेवटपर्यंत खिळवून ठेवतो आणि इंटरेस्टिंग वाटतो. म्हणूनच letsupp Marathi या चित्रपटाला देत आहेत 3 स्टार्स. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि जर ओपेनहायमर चित्रपट तुम्ही बघितला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. बघत रहा letsupp Marathi.